सोपा वाटते पण फार प्रॉब्लेम, याला स्टार करून ठेवा. असा प्रश्न नाही का तुम्हाला जनरली नाही का विचारले जाते. ठीक आहे. मांडणी करत असताना अगोदर नाही का मांडणी कशी करायची ही शिका. मांडणी केली की मग कॅल्क्युलेशन आपल्याला सहज करता येतं. एक एक वाक्य घेऊया आपण. काय करूया, पहिलं पहिलं वाक्य आपण हे घेऊया. ठीक आहे. अजय आणि विकास. ठीक आहे. अजय आणि विकास यांचं गुणोत्तर मी काय लिहित आहे बाळांनो?
अकरा अकरा अकरा
तीनास तीनास अकरा एवढं पहिलं समीकरण झालं. विकास हा दुसरं वाक्य घेऊया आता. दुसऱ्या वाक्यात काय बघा, विकास हा मीनाच्या वयापेक्षा बारा वर्ष लहान आहे. विकास जो आहे, विकास जो दिलेला आहे तो मीनाच्या वयापेक्षा बारा वर्षांना लहान आहे. मीनाच्या वयापेक्षा बारा वर्षांना किती आहे तो लहान आहे. दुसरं समीकरण झालं. ठीक आहे. तिसरं समीकरण काय आहे? मीनाचे वय सात वर्ष सात वर्षांनी पंच्याऐंशी वर्ष होईल. मीनाचं वय जे आहे म्हणजे आपण जर आता एक्स वर्ष मांडलं आणि त्याच्यात जर समजा म्हणजे सात पंच्याऐंशी मधून सात काढले तर आजचं वय भेटल मीनाचं. मीना आज कितीची आहे मग?
अठ्ठ्याहत्तर
सात वर्षांना पंच्याऐंशी व्हायली, तर आता कितीची असावी ती?
अठ्ठ्याहत्तर
पंच्याऐंशी मधून सात काढले किती राहिले?
अठ्ठ्याहत्तर.
अठ्याहत्तर वर्षाची आज होत आहे ती. समजा असं म्हणूया आपण, पंच्याऐंशी बरोबर एक्स अधिक सात हे मीनाचं वय आलं आणि मग पंच्याऐंशी वजा सात बरोबर एक्स हे वय मीनाचं वय आलं आणि किती व्हायले हे अठ्याहत्तर ना, एक्स बरोबर म्हणजे मीनाचं वय आपल्याला सापडलं अठ्याहत्तर. ठीक आहे. आता त्यांनी सांगितलं की जर अजयचं अजयच्या वडिलांचे वय पंचवीस वर्ष अजयपेक्षाही जास्त आहे, की इथं आजो आहे आपला आणि त्याचे जे वडील आहेत कोणाचे, हे किती वर्षांनी मोठे आता रे? पंचवीस वर्षांनी मोठे आता. तर अजयचे आजचे वय किती? आता मला सांगा का प्रत्येक ठिकाणी आपल्याला नाही का कोणाकोणाचं वय सापडलेलं आहे आपल्याला?
मी
मीनाचं वय सापडलेलं आहे. पाहू मीनाच्या वयातून काय सापडते का. मीनाचं वय जर इथं टाकलं आपण, मीनाचं वय किती आहे रे? अठ्याहत्तर. इथून जर बारा हे केले किती वेळा लागलं या विकासचं वय? आठातून दोन गेले सहा, सातातून एक गेले सहा. वैभवचं वय सापडलं आपल्याला किती वेळ आलं?
सहासष्ट.
सहासष्ट. वैभव इथं सापडला आपल्याला. आता वैभव इथं टाकून दिला समजा आपण सहासष्ट इथं टाकलं. ठीक आहे. पहा समीकरण कसं होतं, ए भागीला व्ही आणि मग तीन भागिले अकरा. तर इथं ए बरोबर व्ही गुणिला तीन म्हणजे तीन गुणिला व्ही झालं, तीन गुणिला व्ही बरोबर अकरा. विकासचं वय किती झालं रे आपल्या?
सहासष्ट.
सहासष्ट भागीला अकरा, अकरा सक सहासष्ट, तीन सक अठरा. हे अठरा वय कोणाचं सापडलं आपल्याला? अजयचं. वैभवचं किती सापडलं?
सहासष्ट.
सहासष्ट. मीनाचं किती सापडलं? अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर.
आपल्याला साप कोणाचं वय पाहिजे? अजयच्या वडिलाचं. अजयच्या वडिलाचं. तर मला सांगा, थोडं बारकाईने सर, शेवटचं वाक्य काय सांगितलं? अजयच्या वडिलाचे वय पंचवीस वर्ष अजयपेक्षा जास्त आहे. अजय समजा आपला कितीचा आहे?
आठ.
अजय कितीचा आहे आता? अजय कितीचा आहे?
अठरा.
अठरा वर्षाचा आहे. आणि त्याचे वडील त्याच्यापेक्षा किती वर्षांना मोठे आहेत म्हणाले?
पंचवीस.
पंचवीस वर्षाच्या टाकून द्यायचे. किती झाले? आठ आणि पाच तेरा, एक त्रेचाळीस वर्ष अजयचे वडील आहेत. अजयचे वडील किती वर्षाचे झाले?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस वर्षाचे. म्हणजे हे अजयचे वडील झाले. समीकरण मांडता येणं महत्वाचं आहे. समीकरण एकदा मांडता आले तर सहजपणे सोडवता येतं. समजलं का सर्वांना? पुन्हा एकदा नाही का घ्या काय म्हणाले ते. लक्षात जर आलंच नसेल समजा, ठीक आहे, एक एक वाक्य घेऊया की अजय आणि विकास यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे बाळांनो?
तीनास अकरा.
अजय आणि विकास यांच्या वयाचं गुणोत्तर आलं तीनास अकरा, एवढं झालं.
अकरा.
दुसरं वाक्य काय? विकास हा मीनापेक्षा वयाने बारा वर्षांनी लहान आहे. कोण विकास? कोणापेक्षा? मीनापेक्षा. किती वर्षांनी लहान आहे?
बारा.
बारा. दुसरं वाक्य झालं, ठीक आहे. तिसरं वाक्य बघा, मीनाचं वय सात वर्षांनी पंच्याऐंशी वर्ष असेल. मीना जी असणार आहे ना ते सात वर्षाच्या नंतर, म्हणजे मीनाचं वय जर समजा एक्स म्हणून सात वर्षाच्या नंतर ती कितीची होईल? तर पंच्याऐंशी होईल. तर ती आज कितीची असेल? तर पंच्याऐंशी म्हणून सात गेले किती राहिले?
अठ्याहत्तर.
आज कितीची असेल? तर पंच्याऐंशी मायनस सात, तर अठ्याहत्तर. आज मीनाचं वय झालं. किती झालं? मीनाचं अठ्याहत्तर झालं. वैभवचं नाही काढता येणार, अजयचं नाही. आता समीकरण दुसरं मांडणं, तीन समीकरण कळाले. आता थोडंसं आणखी बघूया. अजयच्या वडिलाचे वय पंचवीस वर्षे अजयपेक्षा जास्त आहे. जो अजय आहे ना आपला, त्याचे वडील जे आहेत ते किती वर्षांनी मोठे आहेत रे?
पंचवीस.
पंचवीस. शेवटचं वाक्य. आता प्रॉब्लेम कसा येते, सोडवत कसे न्यायचे? आपल्याला कोणाचं एकाच सापडलं रे वय?
मीनाचं.
हा, मीनाचं सापडलं. मीना इथं टाकून देऊ आता. किती आहे मीना?
अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर मायनस बारा किती झाले?
सहासष्ट.
सहासष्ट झाले. आता इथं सहासष्ट झाले म्हणजे आपल्याला कोण सापडला?
विकास.
विकास सापडला. आता विकास इथं टाकून देऊ. ठीक आहे, विकास इथं टाकला, सहासष्ट झाले. सहासष्ट आता सहासष्ट तीन गुणीला सहासष्ट भागीला अकरा, अकरा सक सहासष्ट, अकरा सक सहासष्ट म्हणजे सहा, तीन सक अठरा. अठरा सापडला कोण आपल्याला?
अजय.
अजय सापडला अठरा, वैभव सापडला सहासष्ट, मिनल सापडली अठ्याहत्तर. आता काय काढायचं आपल्याला? अजय, अजयचे वडील, अजयचे अजयचे वडील जे आहेत ते अजयपेक्षा अजयच्या वयामध्ये किती टाकल्यावर नाही का हे भेटायला लागले?
वडील. अठरा.
पंचवीस टाकल्यावर वडील भेटायले. तर अजयचं वय आता किती आहे रे? अजयचं वय अठरा सापडलं.
अठरा.
वडिलाचं वय पण म्हणजे ते मोठा आहे वडील पंचवीस वर्षांनी, किती व्हायला लागलं?
त्रेचाळीस. त्रेचाळीस.
त्रेचाळीस. तर वडील कितीचे?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसचे. अशा पद्धतीने तुम्हाला सगळे समीकरणाची मांडणी करता आली पाहिजे. लक्षात येते?
सर.